शब्द मन आणि प्रेम. अच्छा, Shubh Kriya. ओके, पार्ट आहे 235. Part 234मध्ये बघितलं होतं आपण, Kriya फर्स्ट डे ऑफिसला जाते न्यू स्टाफसाठी सर्वांचं इंटरव्ह्यू घ्यायला, तर सोबत Kriyaचे पप्पा पण असतात. आणि मग ते झाल्यानंतर Kriya फ्लॅटवर परत येते आणि मग Kriyaचे मम्मा पप्पा घरी परत जायला रेडी होत असतात. सो आता पुढे बघू. फायनली इव्हनिंगला 5ला Kriyaचे मम्मा पप्पा आणि पंखोडी तिघे जायला निघतात आणि मग ते गेल्यानंतर Kriya आत येते, डोअर लॉक करते आणि शुभला मेसेज करते आणि सांगते की ऑफिसवरून घरी जाताना प्लीज इकडून येशील. तर शुभ बोलतो की फालतूपणा करायचा नाही आहे क्रियू आपल्याला, ते गेले आजच, सो जाऊ दे, निवांत पोचू दे छान, तू पण सर्व आवरून घे. तर Kriya विचारते की तू केव्हा येणार आहे यार शुभ? हे सर्व ऐकून असं वाटतं जसं की तू येणारच नाही आहे. शुभ बोलतो येणार ग बेबी, आजच रात्री येतो, पण असं ते गेल्याबरोबर यायला मलाच कसं तरी वाटतंय, सो म्हणून असं बोलत आहे मी तुला, सो प्लीज समजून घे. Kriya ठीक आहे बोलते आणि मग इव्हनिंगला शुभ निघतो घरी यायला. तर Kriyaला कॉल करतो आणि विचारतो की काय करत आहे. तर Kriya सांगते की जस्ट TV बघत बसलेले आणि अवनीला सांगितले मी, तर ती बोलली की तिच्या आईकडे जाणार आहे, सो तिकडून आली की येईल भेटायला मला. अच्छा, सो मग असंच बोलणं चालू असतं दोघांचं आणि मग शुभ घरी येतो, फ्रेश होतो, खाऊन पिऊन घेतो आणि बसतो थोडा वेळ असंच. तर काही वेळाने जिमला जायला निघताना Kriyaला कॉल करतो आणि विचारतो की काय ग, काय करत आहे? Kriya बोलते तू काय मला फक्त माझी विचारपूस करायला इथे राहायला बोलवलं का? 7:30 झाले आहे, 9पर्यंत घरी पाहिजे तू मला, नाहीतर मी आईकडे चालली जाणार आणि सांगणार सर्व, मग बघ तू कोणाला काय सांगायचं ते. शुभ बोलतो जिमवरून आल्यानंतर तिकडेच येतो मी, सो प्लीज तू शांत बस आणि घरी बोललो मी तुझ्याबद्दल की तू आली आहे इथे, सो तू जर घरी आली आता तर तू सहज भेटायला आली म्हणून सगळे समजतील, ओके? हां. <laughs> Kriya यावर जस्ट ठीक आहे बोलते आणि विचारते की शुभ तुझं पण जेवण बनव ना मग मी इकडे. तर शुभ हो बोलतो आणि मग Kriya विचारते की काय बनवू बोल. तर शुभ सांगतो. तसं Kriya ठीक आहे बोलून स्वयंपाक करायला घेते आणि शुभ जिम चालला जातो. 8:45ला शुभ घरी येतो आपल्या आणि मग तसं सांगून Kriyaकडे जातो आणि जस्ट डोअर नॉक करतो. तर Kriya मस्त आधी डोअर व्ह्यूअरमधून बघते आणि शुभ दिसताच मस्त ब्लशिंग स्माईल करत हॅप्पी होते आणि विचारते की कोण आहे. तर शुभ सांगतो की तुझा हबी. तर Kriya घाबरून जाते की कोणी ऐकले तर नसेल म्हणून आणि लगेच डोअर ओपन करून शुभला आत ये बोलते आणि तसंच डोअर क्लोज करते. सो फायनली शुभ झालाय Kriyaकडे शिफ्ट. I hi. <laughs> Kriya बोलते, तुला काही अक्कल आहे का? इथे सर्वांना माझं नाव माहिती आहे आणि मम्माने सर्वांना सांगितलं आहे माझ्याबद्दल, लाईक मी एकटी राहणार आहे तर लक्ष ठेवा अँड ऑल. सो प्लीज तू चुकून पण डोअरवर अशी मस्करी करू नको. शुभ बोलतो, तुला इतकीच भीती आहे तर कशाला आपण सोबत राहायचं मग? मला घर आहे, सर्व आहे माझं, सो मी जातो माझ्या घरी. Kriya बोलते, का असं गैरसमज करून घेताय सोना तू? सॉरी, पण मला काय बोलायचं नक्की ते तरी समजून घे ना प्लीज. शुभ बोलतो, ठीक आहे शांत. असं बोलत Kriyaला जवळ घेतो शुभ. तर Kriya मस्त किसी करते शुभच्या दोन्ही गालावर आणि मग हग करून आत घेऊन जात सर्व रूम्स, किचन वगैरे सर्व दाखवते. आणि मग शुभ बोलतो की आधीच्या फ्लॅटपेक्षा हा खूप बेटर आहे ग. Kriya बोलते की चल तू आंघोळ करून घे मस्त, मी चपाती करते, मग लगेच जेवायला बसू. तर शुभ बोलतो की हो ठीक आहे. आणि मग शुभ जातो आंघोळीला आणि छान आंघोळ करून बॉक्सरवर येतो बाहेर शर्टलेस आणि किचनमध्ये जाऊन मस्त मागून Kriyaला तसंच हग करतो. शुभ बोलतो, ओ माझी चपाती, चल ना मला तुला खाऊ दे ना आता असंच. Kriya बोलते, शट अप, कामात आहे मी, सो काम करू दे शांतपणे, मला रोमॅन्टिक होऊन नको, पूर्णपणे चुकीची वेळ आहे ही. शुभ तसंच मागूनच हग करून मस्त Kriyaच्या टी शर्टच्या आत हात घालत बोलतो की बेबी तुझं स्टमक किती गरम झालं ग, चल चल तुला आंघोळीची गरज आहे, चल ग चल पटकन ठेवून दे बरं ते तू. शुभ असंच Kriyaला घेऊन जायला लागतो तर Kriya थांब बोलून शुभचा हात सोडवते आणि बोलते की माझी अंघोळ झाली आहे, सो तू शांत बस, जेवायचं आहे आता आपल्याला, चल तू टी शर्ट घाल आणि बस येते मी सर्व घेऊन. तर शुभ बोलतो की काय काय नेऊन ठेवायचं आहे, काय घेऊन जायचं आहे सांग, मी तसं घेऊन जातो. Kriya बोलते, अगं माझं बाबू हुशार झाला आता, मस्त हेल्प करायचं सुचतं तुला आता, हो ना? शुभ बोलतो, हो मग सुचणारच ना बेबी, तू इतकी काम करत आहे तर मला नाहीच बघवत आहे. सो मग असंच बोलत दोघे छान जेवण वगैरे करतात आणि मग शुभ बोलतो की मेडबद्दल विचारून घे उद्या बाजूच्या आंटीला वगैरे आणि बोलणं करून घे, आणि फक्त भांडी कपड्यासाठी लाव, बाकी स्वयंपाक तुलाच करावा लागेल. Kriya यावर हो ठीक आहे चालेल असं बोलते आणि मग दोघांचं जेवण झाल्यानंतर Kriya सर्व आवरून घेते आणि शुभ बसतो असंच फोन यूज करत. तर Kriya येऊन बोलते की चल ना बाहेरून येऊ असं फिरून, मी बाहेर गेली नाही आहे कितीतरी दिवस झाले, सो प्लीज चल ना बाबू. तर शुभ बोलतो की खूप जास्त हॉट दिसत आहे बेबी तू, थांब ना 2 मिनटं. आ <laughs> असं बोलून लगेच शुभ सोफ्यावरच Kriyaला झोपवत किसी करायला लागतं आणि मग Kriya पण सेम रिस्पॉन्स देते आणि मग 5 मिनटं किस झाल्यानंतर Kriya बोलते की बाकी उद्या प्लीज, आता चल जाऊन येऊ आपण बाहेर. तर शुभ बोलतो की किस बघ कुठे ठेवले आहेत मी. Kriya लगेच किस शोधते आणि मग मस्त दोघे शॉर्ट्सवर फिरायला जातात. तर थंड थंड वारा सुटलेला असतो मग तसंच Kriya मस्त मागून हग करून बसलेले असते आणि बोलते की वाव, माझं किती दिवसाचं ड्रीम होतं जे फायनली आज पूर्ण होत आहे. अय्यो आहा. <laughs> Shubh बोलतो, क्रियू किस करू नको, उगाच मला ओव्हर फील झालं ना तर लगेच तुला घरी घेऊन जाणार आणि मग चालेल आपलं सर्व पहाटे 5पर्यंत. Kriya बोलते, नाही मा Shubh, असं नाही बोलू आणि असं नाही काही करू, अच्छा बच्चा आहे ना तू, मस्त गुड बॉयसारखं राहायचं. Shubh बोलतो, सध्या तरी आहे मी गुड बॉयसारखं, बाय the way काही हवं आहे का तुला चॉकलेट्स वगैरे? Because फ्रीजमध्ये नव्हते काही आणि तू आता कधीही उठसूट तेच खात असते, सो वेळेवर घेऊन येणार नाही आहे मी, आता हवं असेल तर चल. Kriya लगेच हो बोलते तर Shubh मस्त शॉपसमोर लावतो बाईक आणि मग दोघेही जातात शॉपमध्ये. तर Kriya 3 चॉकलेट्स घेऊन पण 2 आईस्क्रीम दो भैया बोलते. तर Shubh ते ऐकताच बोलतो की सिर्फ चॉकलेट दो, बाकी कुछ नाही. तर Kriyaला राग येतो, तर तसाच एकसारखे Shubhला रागात बघत असते आणि हे Shubhला माहीत असते, पण तरीसुद्धा Kriyaला बघत नसतो. चॉकलेट्स घेऊन झालं की Kriyaला चल बोलतो, तर Kriya तसंच रागात असते तर काही बोलत नाही आणि मग बाईकवर बसते आणि मग निघतात तिथून दोघे. तर Shubh बोलतो की स्वीट स्वीट एवढं जास्त खायचं नसतं का बेबी, प्लीज कधीतरी काहीतरी ऐकत जा ना, असं बरोबर नाही ते एवढं स्वीट. Kriya शांतच असते अगदी काही न बोलता आणि मग Shubh पण काही बोलत नसतो. तर तसंच दोघेही घरी येतात आणि खाली बाईक पार्क करताच Kriya उतरून एकटी जायला निघते. तर Shubh धावत येतो आणि Kriyaच्या शोल्डरवर हात ठेवून सोबत येत असतो आणि Kriya काहीच रिॲक्ट करत नसते. डोअर वगैरे ओपन करते Kriya आणि रूममध्ये जाते तसंच. तर Shubh डोअर लॉक करतो हॉलचं आणि रूममध्ये जातो. तर Kriya आपलं फोन घेऊन बसलेले असते. तर Shubh बोलतो की बेबी तुझ्यासाठी तर करतो का इतका विचार, तरी तुला असं वागायचं असतं का? हां. Kriya काहीच बोलत नसते तर तसंच फोन घेऊन घेतो Shubh. तर Kriyaला राग इतका आलेला असतो की फोन घेताच रडायला लागते आणि Shubhला हग करते, मला आईस्क्रीम हवी आहे बोलत. Shubh बोलतो, ओय पागल, तू रडत काय, काय झालं? हे असं आपली बेबी पण कधी रडणार नाही माहिती आहे का? हां. <laughs> Kriya लगेच शांत होते आणि Shubhला कुठेही चावा घ्यायचं बघत असते. तर Shubh मस्त Kriyaला हग करून घेतो आणि बोलतो की बेबी चल ना, छान एक मूवी बघू. तर Kriya हो बोलून लगेच TV on करते. तर Shubh मनात बोलतो की 2 मिनिटांआधी माझ्याशी बोलत नव्हती आणि इतका राग आला होता की डोळ्यात लगेच पाणी आलं आणि आता मूवीचं बोललो तर आईस्क्रीम पण विसरून गेली. खूप जास्त छोटी बेबी आहे माझी क्रियू. देवा माझ्या या क्रियूला कायम माझ्याजवळ माझ्यासोबत राहू दे, कधीच आम्हाला वेगळं नका होऊ देऊ. माझ्यासाठी नाही तर निदान या छोटी बेबीसाठी तरी आम्हाला नेहमीच सोबत ठेवा, कारण ही नाही राहू शकणार माझ्याशिवाय आणि इतकं मोठं धक्का बसणार की ती स्वतः पण विचार नाही करू शकणार यातून बाहेर पडण्याबद्दल. आणि तुम्हाला खूप मानते ही, सो प्लीज आम्हाला वेगळं करू नका.
Kriya बोलते, शुभ कोणती मूवी बघायचं सांग ना. शुभ बोलतो, बेबी जाऊ दे ते बंद कर, उद्या बघू, खूप झोप येत आहे का आता मला. Kriya लगेच शुभच्या स्टमकवर बसते आणि बोलते की तू ना मला राग आणून देऊ नको हं, मूवी बघायची होती ना, मग चल बघू सोबत. तर शुभ फक्त बघत असतो क्रियाला. तर तेवढ्यात क्रियाच्या मम्माचा कॉल येतो. तर तसंच Kriya लगेच शुभला शांत बस बोलते आणि कॉल रिसीव्ह करून बोलायला लागते. तर बोलत बोलत हॉलमध्ये जाऊन बसते आणि शुभ बेडरूममध्ये असतो. तर अर्धा तास बोलून झाल्यानंतर Kriya येते रूममध्ये आणि बघते तर शुभ मस्त फोनमध्ये बिझी असतो. अय्यो, Kriya बोलते, काय चाललंय तुझं त्या फोनमध्ये? हाफ आवर आधी खूप झोप येत होती आणि आता मस्त फोनमध्ये बिझी, दाखव बघू दे मला काय करताय तू तिथे. तर शुभ लगेच आपला फोन ठेवून देतो आणि बोलतो की कामाचं बघत होतो माझ्या, बाकी काही नाही. चल झालं का तुझं, चल झोपू आता. तर हे ऐकून क्रियाला खूप स्ट्रॉंग डाऊट येतो आणि तसंच शुभ जवळ येते आणि बोलते की फोन दाखव मला. तर शुभ खूप चिडून आणि ओरडून बोलतो, ज्यामुळे Kriya खूप घाबरून जाते आणि तसंच रडायला पण लागते. शुभ बोलतो, नाही आहे त्या फोनमध्ये काही चाल, मला नाही आवडत, प्लीज असं माझा फोन घेतलेलं कोणी, सो प्लीज तू समजून का नाही घेत आहेस? Kriya तसंच रडत आणि आपले अश्रू पुसून घेत बोलते की ठीक आहे, नाही पाहिजे मला तुझा फोन. आणि असंच रडत हॉलमध्ये जाते आणि लाईट ऑफ करते. तर शुभ वाट बघतो की ही किती वेळाने परत येते म्हणून. तर Kriya हॉलमध्ये जाऊन सोफ्यावर बसून एकटीच रडत असते. तर शुभला तसं आवाज येताच 10 मिनिटांनी शुभ हॉलमध्ये जातो आणि लाईट्स ऑन करतो आणि बघतो तर Kriya रडत असते. शुभ जवळ जातो तर Kriya उठायला जाते. तर शुभ तसंच क्रियाचा हात पकडून जवळ घेत असतो, पण Kriya खूप जोरात हात झटकून देते आणि दुसऱ्या सोफ्यावर बसते. तर शुभ तिथे पण जातो आणि क्रियाला हग करून बोलतो की सॉरी बेबी, प्लीज माफ कर मला, असं ओरडायला नको होतं मी, पण ते होऊन गेलं, सो प्लीज माफ कर मला. Next part is coming soon guys. हां, पार्ट 236मध्ये बघू शुभला Kriya माफ करेल का, आणि नाहीच केली तर शुभ पुन्हा कसं मनवणार आणि काय करणार आणि दोघांची रात्र कशी जाईल आणि स्टोरीमध्ये पुढे काय होईल तेही बघू. So writer and editor Shubh Babu. अहो. <laughs>